नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला एक स्वीट डिश म्हणजे मुगाच्या डाळीचा हलवा बनवून दाखवणार आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर मुगाच्या डाळीचा हलवा बनवण्यासाठी मी इथे अर्धा कप मुगाची डाळ घेतली आहे. हलवा बनवण्यासाठी या ठिकाणी बिनसालीची डाळ वापरायची. आता ही डाळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. या ठिकाणी डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आता यामध्ये आपण भरपूर पाणी टाकूया. आता यामध्ये पाणी घालून मी ही डाळ पाच ते सहा तासांसाठी भिजत ठेवणार आहे. आता पाच ते सहा तास मी ही डाळ अशी झाकून बाजूला ठेवून देते. सहा तास झालेली आहेत. हे बघा, डाळ पण छान भिजली आहे. डाळ भिजल्यानंतर यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं. एक थेंबसुद्धा पाणी यामध्ये गेलं नाही पाहिजे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ एकदम बारीक वाटून घ्यायची आहे आणि यामध्ये पाणी बिलकुल नाही टाकायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मुगाची डाळ एकदम बारीक वाटून घेतली आहे. त्यानंतर मी गॅसवरती एक पॅन ठेवला आणि त्यामध्ये अर्ध्या कपाला थोडंसं कमी तूप टाकायचं. हे साजूक तूप आहे आणि मुगाच्या डाळीचा हलवा बनवायचा तर तूपच वापरायचं. नंतर यामध्ये बारीक केलेली मुगाच्या डाळीची पेस्ट टाकायची. आता हे तूप आणि मुगाच्या डाळीची पेस्ट चांगली मिक्स करून घेते. मुगाच्या डाळीच्या हलव्यामध्ये असं भरपूर तूप असलं ना की हलवा खायच्या वेळेस मस्त मऊ आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. बऱ्याच जणांनी असा हलवा लग्नामध्ये किंवा दुसऱ्या कोणत्या कार्यक्रमामध्ये किंवा हॉटेलमध्ये खाल्लेला असेल, पण तसाच हलवा आता तुम्ही घरीसुद्धा बनवून खाऊ शकता. खूप सोपा आहे. हे कंटिन्यू असंच मिक्स करत राहायचं. गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा हलवा भाजून घ्यायचा आहे. याचा रंग बदलीपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण साखरेचा पाक तयार करून घेऊ. तर साखरेचा पाक तयार करण्यासाठी मी इथे एक कढई घेतली आणि त्यामध्ये बरोबर एक वाटी पाणी टाकते. नंतर यामध्ये एक वाटीला थोडीशी कमी साखर टाकायची. आता यातली साखर जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हा पाक गरम करून घ्यायचा आहे. पाक गरम होतोय तोपर्यंत आपण हलवा भाजलाय की नाही बघूया. तर हे बघा, थोडा थोडा रंग बदलायला सुरू झालाय. आणखी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे भाजून घेऊया.
तर इकडे पाण्यामध्ये साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता यामध्ये मी केसर आणि वेलचीचा सिरप टाकते. तुमच्याकडे जर सेपरेट केशर आणि वेलची असेल तर तुम्ही तसंही टाकू शकता आणि जर नसेलच तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही. यामध्ये थोडीशी साखर तशीच आहे, तर हे पूर्णपणे विरघळून घेऊया. आणखी दोन मिनटं आपल्याला हा हलवा भाजून घ्यायचा आहे. मुगाच्या डाळीचा हलवा बनवायला खूप सोपा आहे, फक्त हे भाजायच्या वेळेस याला थोडासा टाईम जास्त लागतो. या ठिकाणी हलवा चांगला भाजलेला आहे. आता यामध्ये आपण तयार केलेला पाक टाकूया. पाक टाकल्यानंतर सगळं असं छान मिक्स करून घ्यायचं आणि हे कंटिन्यू मिक्स करत राहायचं, म्हणजे यामध्ये गुठळ्या तयार होणार नाही. या ठिकाणी सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. तर हे बघा, यातला पाक थोडासा कमी झालेला आहे. आणखी दोन ते तीन मिनटं आपण हे असंच भाजून घेऊया. पण त्याआधी आपल्याला यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे आहे. इथे मी ड्रायफ्रूट थोडेसे बारीक कट केलेले आहे. तुम्हाला जर जाड पीसमध्ये कट करायचे असतील तर तुम्ही तसेही करू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊ आणि दोन मिनटं असंच भाजून घेऊया. आणि या हलव्याचा वाससुद्धा खूप छान येतोय. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा मुगाच्या डाळीचा हलवा उन्हाळ्यामध्ये जास्त करून खातात, त्यामुळे मी ही रेसिपी तुमच्यासाठी आता घेऊन आले. आता हलवा चांगला भाजलेला आहे, तर गॅस बंद करते आणि हे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने साजूक तुपातला मुगाच्या डाळीचा हलवा तयार आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि कसा झाला मला कमेंट करून कळवा. आणि बघूनच कळतंय की हलवा किती सुंदर झालाय. शेवटी यावरती गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट टाकते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.